महाराष्ट्र सरकारने एक नवीन कायदा आणला आहे. 9 तासाच्या ऐवजी आता 12 तास तुम्हाला काम करायला लागेल कामगारांना. ह्यामुळे आता एकच प्रश्न उपस्थित केला जात आहे की वर्क लाईफ बॅलन्स राहिला आहे का नोकरदार वर्गांमध्ये? जर तुम्ही 9 वरनं 12 तासाचा कायदा केला आहे, हा कायदा असा झाला की जे कारखानदार आहेत जसं जे मालक आहेत त्यांच्या बाजूने हा कायदा केला आहे आणि कुठेतरी कामगारांचं शोषण करण्याचा हा कायदा झालेला आहे की जगण्यासाठी काम करायचं की काम करण्यासाठी जगायचं, असाच एक नवीन प्रश्न सामान्य माणसाच्या मनात येत आहे. असे हे कायदे सरकार जर करत असेल, राज्य सरकार, तर याचा मी जाहीर निषेध करतो. याचा सर्वाधिक फटका IT क्षेत्र तसंच सरकारी कर्मचाऱ्यांनाही बसू शकतो. सरकारी कर्मचारी आणि IT क्षेत्र हे असं क्षेत्र आहे जिथं 5 दिवस काम करायला लागतं आणि 2 दिवस सुट्टी असते, त्यामुळे तिथं वर्क लाईफ बॅलन्स साधला जातो. परंतु असे जर कायदे कानून आणले तर उद्या या क्षेत्रांमध्ये पण 12 तास काम करण्याची नियमावली अंमलबजावणी होईल. 12 तास काम करायचं, त्यानंतर घरी जायचं एक वेगळीच धावपळ असते. म्हणजे लोकांचं 24 तासांपैकी 13-14 तास हे येण्या जाण्यामध्ये तसंच काम करण्यामध्येच जातील आणि त्यानंतर घरी जाऊन पुन्हा एकदा काम करायला लागतं घरचं पण. त्यामुळे हे जे 12 तासाचा जो नियम आहे सरकारने जाहीर केला आहे, याच्या विरुद्ध महाराष्ट्रामधील सगळ्या कामगारांनी एकत्रित येऊन याचा विरोध करावा, मोर्चा काढावा, आंदोलन करावं असं मी आव्हान करतो सर्व कामगार क्षेत्रातील लोकांना. काय वाटते तुम्हाला या नवीन नियमावलीबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.